तिने आत्महत्या केली असं लिहिलं होतं, तर वडिलांचं म्हणणं होतं नाही, आम्हाला माहीत नाही तिने आत्महत्या केली की तिचा घात केला. तर आताचे ए सी पी जे आले ते अतिशय चांगले आणि अंडरस्टँडिंग होते. त्यांनी ताबडतोब, मी त्यांना इन्सिस्ट केलं की तुम्ही हे करेक्शन करा, तर त्यांनी ताबडतोब ते करेक्शन करून, आणि मी तिच्या दोन्ही कलिग्स ज्या होत्या, डॉक्टर प्रणाली म्हणून तिच्याशी देखील मी बोलले, त्या दोघींचं असं म्हणणं होतं की ही साधी म्हणजे खूप साधी होती पण ती खूप स्ट्रॉंग होती, आत्महत्या करेल अशी बिलकुल ती मुलगी नव्हती. घात घात झाला असेल तर आम्हाला तो ताबडतोब आम्ही सप्लिमेंटरी एफ आय आर करून तीनशे दोनचा गुन्हा करू असं त्यांनी आता आश्वासन दिलंय. आणि ते फॅक्ट आहेत जे मी दोन गव्हर्नमेंटचे पीपीज आहेत त्यांच्याबरोबर देखील कन्फर्म केलंय. तरी एकानंतर एक एकानंतर एक, आधी वैष्णवी झाली, मग संपदा झाली, संपदा देखील बीडचीच होती आणि आज ही गौरी देखील बीडचीच आहे. आणि दोघींनाही आई वडिलांनी काबाड कष्ट करून उच्च शिक्षित केलं आणि त्यानंतर हे जर सगळं होत असेल तर लोकांना ना खरंच ही मानसिकता आपण बदलण्यासाठी काहीतरी प्रयत्न करणं फार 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 गरजेचं आहे. खरं तर आज काय बोलू मला खरंच सुचत नाहीये. पुन्हा एक छोट्याशा लेकीचा जीव गेलाय आणि काय काय न्याय कशाला म्हणू मला तेच कळत नाहीये. कारण एक सत्तावीस वर्षाची छोटीशी मुलगी जिचं लग्न आत्ता फेब्रुवारीमध्ये झालं होतं आणि तो मुलगा देखील इंजिनियर होता. आता ही मुलगी जी होती ती डेंटिस्ट होती. आधी सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये तिने नोकरी केली एक वर्ष, आत्ता गेले सहा महिने ते के ई एम हॉस्पिटलमध्ये होती. आणि मी तिच्या दोन्ही कलिग्स ज्या होत्या, डॉक्टर प्रणाली म्हणून तिच्याशी देखील मी बोलले, त्या दोघींचं असं म्हणणं होतं की ही साधी म्हणजे खूप साधी होती पण ती खूप स्ट्रॉंग होती, आत्महत्या करेल अशी बिलकुल ती मुलगी नव्हती. आणि आज आईवडिलांची परिस्थिती काय, इतके ते काल त्यांना संध्याकाळी पावणे सातच्या आसपास ही जेव्हा कळालं, ते बीडमध्ये एका लग्नात होते, तिथून ते पूर्ण रात्र हे करून वरळी पोलीस स्टेशनमध्ये आले आणि त्याच्या आधी त्यांना आज मुलीला अशा अवस्थेत नायर हॉस्पिटलमध्ये बघावं लागलं. काय बोलावं मला कळत नाहीये. थोडंसं पोलीस स्टेशनमध्ये आज आता एफ आय आर व्हायला थोडा वेळ लागला, कारण आधी त्या एका स्टेटमेंटमध्ये तिने आत्महत्या केली असं लिहिलं होतं, तर वडिलांचं म्हणणं होतं नाही, आम्हाला माहीत नाही तिने आत्महत्या केली की तिचा घात केला. तर आताचे एस ए सी पी जे आले ते अतिशय चांगले आणि अंडरस्टँडिंग होते. त्यांनी ताबडतोब, मी त्यांना इन्सिस्ट केलं की तुम्ही हे करेक्शन करा, तर त्यांनी ताबडतोब ते करेक्शन करून त्याच्यात आत्ताच्या घटकेला हा जो एफ आय आर आहे तो सेक्शन एकशे आठ, पंच्याऐंशी, तीनशे बावन्न आणि तीनशे एक्कावन्नचा दोन म्हणजे आत्ताच्या घटकेला त्यांनी जरी तो आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं असा जरी केला असेल तरी तो एफ आय आर जो आहे तर त्यांचं असं म्हणणं आहे की आता याच्यानंतर पोस्टमार्टम होईल आणि त्याच्यात जर कळलं की ती घात घात झाला असेल तर आम्हाला तो ताबडतोब आम्ही सप्लिमेंटरी एफ आय आर करून तीनशे दोनचा गुन्हा करू असं त्यांनी आता आश्वासन दिलंय. आणि ते फॅक्ट आहेत जे मी दोन गव्हर्नमेंटचे पी पीज आहेत त्यांच्याबरोबर देखील कन्फर्म केलंय. तर खूपच हे म्हणजे डोकं सुन्न करणाऱ्या गोष्टी होत आहेत महाराष्ट्रात आणि कुठेतरी असं वाटतंय की अशी जी लोकं आहेत यांना काय म्हणायचं, शिक्षा झाली पाहिजे. पुन्हा पुन्हा आपण तेच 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 बोलतोय, पण तरी एकानंतर एक एकानंतर एक. आधी वैष्णवी झाली, मग संपदा झाली, संपदा देखील बीडचीच होती आणि आज ही गौरी देखील बीडचीच आहे. आणि दोघींनाही आई वडिलांनी काबाड कष्ट करून उच्च शिक्षित केलं आणि त्यानंतर हे जर सगळं होत असेल तर लोकांना ना खरंच ही मानसिकता आपण बदलण्यासाठी काहीतरी प्रयत्न करणं फार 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 गरजेचं आहे. मला पुढे काय बोलावं सुचत नाहीये, पण ती एवढी स्ट्रॉंग मुलगी होती, तिने आत्महत्या केली असं वाटत नसेल. हिचं नाव गौरी पालवे होतं आणि हा जो व्यक्ती होता आनंद गर्जे, हा Pankaja Munde, मला खरं त्याच्यात राजकारण आणायचं नाहीये, मला दुःख हे का होतंय की Pankaja Munde यांना तर रात्री कळलं असेलच, पण तरी त्यांनी पोलिसांना फोन करून निदान चांगली कारवाई करा आणि तो माझा पी ए असेल तरी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे असं म्हणणं अपेक्षित, तेवढं तरी म्हणणं अपेक्षित आहे, ते त्यांनी म्हणावं अशी मी त्यांना विनंती करते.
पोलीस हे गुन्हा दाखल करण्यासाठी हलगर्जीपणा करत होते का?
त्यांनी आईवडिलांना यायला वेळ लागला आणि त्यानंतर ते स्टेटमेंट गेला, कारण दोघंही अतिशय बधीर डोक्याने आले, कारण एवढी छोटी मुलगी आपली, तिचा प्राण जातो, त्यामुळे दिरंगाई झाली असं मला म्हणता येत नाही. वेळ नक्कीच लागला, कारण आले ते सकाळी साडेतीनच्या आसपास आणि आत्ता साडे अकरा वाजता फायनली हा एफ आय आर, जसं मी म्हटलं त्याच्यात आधी ती एक आत्महत्या करणार असं जे आत्महत्या केली असं जे म्हटलं गेलं त्याच्यावर मी आणि तिच्या वडिलांनी दोघांनी स्ट्रॉंग आक्षेप घेतला की जे सत्य आहे तेच तुम्ही लिहा असं जे म्हटलं तर आत्ताच्या घटकेला हा जो सेक्शन लावण्यात आला आहे तर शेवटचा मी मुद्दाम वाचून दाखवते. अनंत गर्जे यांनी अन शी बहीण शीतल भगवान गर्जे, आता हे पण मुद्दाम सांगते, त्यांची जी बहीण होती शीतल आंधळे, तिचं आईचं आणि वडिलांचं दोघांचं असं म्हणणं आहे की जेव्हा ही गौरी तिच्या नंदेला सांगायची तर नणंद म्हणायची तुला नांदायचंय तर नांद, नाही तर आम्ही त्याचं दुसरं लग्न करून घेऊ. हे काय लोक बोलतात, का अशी बोलतात, का असं वागतात? तर आत्ताच्या घटकेला हे जो एफ आय आर आहे तो तिघांच्या विरोधात झालेला आहे. त्यांची नावं आहेत मृत तिचा पती अनंत भगवान गर्जे, बहीण शीतल भगवान गर्जे आंधळे, त्यांचं आडनाव आता आंधळे आहे, दीर अजय भगवान गर्जे हे जबाबदार असून जावई अनंत गर्जे याबाबत अनंत गर्जे हा गौरी हिने के आत्महत्या केल्याचं सांगत असला तरी त्यामध्ये खरंच आत्महत्या आहे की घातपात आहे याबाबत माझी मुलगी गौरी हिच्या आत्महत्येच्या कायदेशीर तपास होऊन सत्य बाहेर येण्याचा तपास होऊन मला न्याय मिळवून द्यावा व वरील तीन लोकांविरुद्ध माझी कायदेशीर तक्रार आहे. तर आधीच नुसतंच अजय तर आधी सुरुवातीला नुसतंच त्यांनी म्हटलं होतं की आम्ही ती आत्महत्या केली आहे असं ते वडिलांचं स्टेटमेंट घेत होते. त्याच्यावर हा आक्षेप घेऊन आता हे आहे का घातपात आहे या सगळ्या गोष्टींचा तपास झाला पाहिजे हे आमची मागणी होती, तीच आता रेकॉर्ड केली आहे आणि त्याप्रमाणे आता एफ आय आर झालेला आहे.
ताई, काल रात्री काल रात्री अनंत गर्जे या पोलीस
त्यांचा आठ वाजताचा जो सं
बाबत Pankaja Munde यांच्याशी काय आपला संपर्क झाला का?
स्टेशनमध्ये होते अशी माहिती मिळते. अनंत गर्जे काल रात्री पोलीस ठाण्यामध्ये या होते, तर नेमकी काय माहिती, अनंत गर्जे आहेत कुठे आता?
मग पोलिसांनी काही सांगितलंय का आनंद गर्जेला की ताब्यात घेणार आहे का किंवा अटक?
अनंत गर्जे आहेत.
आत्ताच्या घटकेला त्यांनी काहीच स्पष्टता दिली नाही. हाच प्रश्न मी पोलिसांना विचारला की आत्ता तो कुठे आहे, त्याला अटक झाली आहे की नाही, तर म्हणे आम्ही त्याला अटक करू. त्याचं मला वाटतं जसं तुम्ही म्हणतात पोलीस स्टेशनमध्ये होता, तर आत्ताच्या घटकेला ती कसलीही क्लॅरिटी त्यांनी मला दिलेली नाही, पण त्याला आम्ही अटक करू असं सांगितलंय. त्याचा मोबाईल जप्त झालाय की नाही, तिचा मोबाईल घेतलाय की नाही, या सगळ्या गोष्टी मी विचारल्या आहेत, पण अजूनपर्यंत स्पष्ट उत्तर पोलिसांनी दिलेलं नाही.
काय पोलिसांवरती काय राजकीय दबाव किंवा काय अशा प्रकारचं?
पण पंकजा Pankaja Munde बाबत या यांच्या संदर्भात काही बोलणं झालं का आपलं?
आत्ताच्या घटकेला मला काहीच
Pankaja Munde सोबत काय आपलं काही बोलणं झालं का की या
माझं काहीच बोलणं झालं नाहीये, पण मी माध्यमांच्या मार यांनी विनंती करते त्यांना की त्यांनी एका मुलीसाठी तरी आता उभं राहावं आणि सांगावं की याच्यावर माझा पी ए असला तरी त्याच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे, त्याची चौकशी नीट होऊन त्याच्यावर जर त्यांनी गुन्हा केला असेल, कारण जसं मी म्हटलं त्या मैत्रिणी ज्या सांगत होत्या की जेव्हा ती हॉस्पिटलमध्ये गेले अमुक अमुक वर्ष काम करतीये, <clears throat> एक मैत्रीण तिला दीड वर्ष ओळखते, पण आता फेब्रुवारीपासून आतापर्यंत नऊ महिन्यात ते म्हणे बऱ्याच वेळा तिला मारल्याच्या खुणा चेहऱ्यावर दिसायच्या, म्हणजे तिला मारहाण नेहमी होत होती. हे जेव्हा कळतं तेव्हा दुःख होतं मला की काय बोलावं. आणि काल ती ड्युटीवर होती, एक वाजेपर्यंत ती ड्युटीवर होती, त्यानंतर ती घरी गेली आणि संध्याकाळी साडेसहाला जर हे कळलं असेल तर त्या पाच तासात काय झालं.
त्यांच्या मुलाने
तिने या आधी पण पोलीस ठाण्यामध्ये काही असं त्रास अ, दिलं जातंय किंवा असं काही गुन्हा दाखल आधी कुठे केला होता का?
नाही, तिने गुन्हा नाही, आत्ताच्या घटकेला अशी काही क्लॅरिटी नाहीये, पण तिने केला नव्हता एवढं नक्की, कारण मैत्रिणींना नक्कीच माहिती असतं.
तक्रार केली? पण ताई, नाही नाही ताई, अ, अशी माहिती मिळते तिला काहीतरी डॉक्युमेंट्स वगैरे मिळाले होते, त्यामुळे संशय होता. तर या संदर्भामध्ये तिनं आपल्या आईवडिलांशी काही सांगितलं होतं का किंवा आईवडिलांनी याबाबत त्या मुलीला काही सांगितलं होतं का?
तर तिचं असं म्हणणं होतं की ती आधी ज्या बी डी डी चाळीत राहायची तिथून त्यांना जेव्हा नवीन मोठ्या टावरमध्ये जेव्हा त्यांना शिफ्ट करायचं होतं तेव्हा त्या पॅकिंगच्या वेळीस तिला काही पेपर मिळाले ज्याच्यात एक किरण इंगळे नावाची कोणी बाई होती, ती तिचा गर्भपात करण्यासाठी जेव्हा हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं त्याच्यात तिच्या नवऱ्याचं नाव Anant Garje लिहिलेलं होतं आणि हे तिला पेपर मिळाल्यावर त्यांचे वाद वाढत गेले आणि त्यातनं हे सगळं झालंय असं वडील आणि आई दोघांनीही मला सांगितलेलं आहे.
अ, ताई, ही सर्व घटना घडल्याच्या नंतर पंकजा मुंडेंनी स्वतः मुलीच्या आईवडिलांना किंवा नातेवाईकाला काही संपर्क साधला का किंवा यांनी साधले का, तसं कोणी सांगितलं का तुम्हाला?
मला मला नाही माहिती, नाही मला नाही माहिती, त्यांनी केला असेल तरी मला माहीत नाही. त्यामुळे आत्ताच्या घटकेला मी काही म्हणू शकत नाही. फक्त एवढंच म्हणायचं आहे की पंकजा मुंडेंनी निदान या प्रकरणात तरी आई वडिलांची साथ द्यावी अशी विनंती करते मी त्यांना.
Thank you.
या तपासात काही सीसीटीव्ही फुटेज वगैरे काही अ, स- पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे का किंवा काही समोर काही आहे?
त्यांचं म्हणणं आहे की काल रात्रीच आम्ही सी डी आरसाठी अर्ज दिलेला आहे, तर आत्ता सी डी आर काही वेळात येईलच त्यांच्याकडे, त्याच्यावरनं टावर लोकेशन्स इतर गोष्टी त्यांना आता मिळतील त्यांना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.